तर hey guys, welcome back to my new vlog. तर आपल्या लाईफस्टाईल व्लॉगमध्ये आपलं भरभरून स्वागत आहे. तर आता बसलो होतो, मग मम्मीनं म्हणलं यार काम बिम कर. मी म्हणलं करतो करतो. अजून 15 मिनिट बसलो, पुन्हा आली की डायरेक्ट झाप झाप मारलं जरा, इथं लागलं जरा जोरात लागलं, बेलना लागला इथं. काय नाही मारत असते आहे हे म्हणलं. आत्ता वाजलेत 12 वाजून 23 मिनिट झालेले आहेत. तर काम करू आपण. आता बहिणीचं पण काही दिवसानंतर लग्न होणार, त्यासाठी जरा घरला स्वच्छ बिच्छ करावं लागेल ना, त्यामुळं तर चला स्वच्छता करू आपण. पहिल्यांदा स्टार्ट करू इथून. हे सगळं ट्रायपॉड बिपॉड इथलं सगळं उचलू. पुन्हा हे रद्दी ती वगैरे असेच पडले, रद्दी नाही तसं आपला अभ्यास आहे तो. इकडचं उचलू सगळं, मी ही पण इकडचं ही सगळं उचलू, कपडे बिपडे तसेच पडून आहेत, ही सगळं उचलावं लागेल आता, कारण की रविवारी लग्न आहे 23 तारखेला आणि आज 19 तारीख आहे, तर 23 तारखेला लग्न आहे. त्यामुळं थोडंसं स्वच्छता करावं लागेल, कारण की घरात पाहुणे वगैरे येतात ना, त्यामुळे स्वच्छता वगैरे करून घ्यावं लागेल. आजही करतो, उद्याच्याला ती खोली करतो, परवा दिवशी पलीकडची करतो, झाली मग काय राहत नाही तसं. तर ह्याला पण नीट करून घ्यावं लागेल सगळं. तसं तर मी विचार करत होतो की ह्याच्यातलं सगळं काढून हे जे कपडे आहेत हे कपडे ह्याच्यात टाकावं, पण आमच्या घरात रद्दीच जास्त झाली, कोण अभ्यास तर करत नाही, म्हणजे मीच अभ्यास करतो एकटं, पण तरी जरा रद्दी जास्त झाली. तर आता ह्याच्यात काही जणांना वाटत असेल की लग्न कोणाचं आहे, भावाचं तर लग्न नाही, नाही तर माझ्या भावाचं लग्न नाही, तर माझ्या बहिणीचं लग्न आहे 23 तारखेला. तुम्हाला मी ही पत्रिका ही दाखवतो. पहिलं आपण एवढं क्लीन करू, क्लीन केल्यानंतर बघू आपण पत्रिका.
तर गाईज तुम्हाला मी दाखवतो आमच्याकडे किती मोठी रद्दी आहे. म्हणजे आत्तापासूनचीच नाही, माझा दादा दहावीत जेव्हा होता तेव्हापासूनची अजून सांभाळून ठेवली आहे. ही काहीच नावच नाही. बघा एवढी मोठी रद्दी आहे. ह्या बॉक्समध्ये पण रद्दी आहे, ह्याच्या खालच्या बॉक्समध्ये पण रद्दी आहे आणि ही पण रद्दीच आहे. म्हणजे हे सगळं भरलेलं आहे पण तरी जपून ठेवलेलं आहे, का माहीत नाही. तर मम्मी म्हणते की आठवण राहावी म्हणून हरेक गोष्टींना सांभाळून ठेवावं, पण ह्यांना कोण ठेवतं यार? ह्याचा यूज पण नाही होणार पुन्हा. तर ज्याचा यूज होत नाही त्याला ठेवून तरी काय फायदा आहे. तर आता एवढं मोठं जी लागल ती ठेवावं लागल, जी नाही ती काढून टाकावं लागल. तसं तरी आमच्या जुन्या कूलरचा आहे, हा नवीन आहे कूलर, त्या जुन्या कूलरचा एक जुना कूलर होता, त्या कूलरचा आहे हे. तर ह्याला ठेवू
ते कूलरचं बाहेर काढून ठेव, लागणार आहे.
का, काय करते तुला?
पुन्हा सापडत नाही.
तर आता मी स्विच नीट म्हणजे मी पॉवर बँक चार्जिंगला लावलं आहे. बघा इथं पिन पण तुटले. तर आता ह्याला बघावं लागेल, काहीतरी करावं लागेल. तर ह्या टेस्टरनं बघू आपण. तसं तर मला भीती वाटायली, पण मी ट्राय करत असतो कधी कधी. हो लागले लागले, चालू आहे चालू आहे. हो
नाही घेतलं सगळं.
आणि ही बंदूक म्हणायची असेल तर ही खूपच जुनी बंदूक आहे. मी 5वीत होतो त्या टायमाला ही बंदूक घेतली होती मी आईच्या मागं लागून लागून दिवाळीमध्ये. अजून ठेवलेली मी अजून. तुम्ही गेस करू शकता ही कितीला आहे? फक्त 20 रुपयाला त्या टायमाला. आता 12वीत आहे म्हणलं पूर्ण 6-7 वर्ष झाले त्या बंदुकीला. मला लय आवडत ही बंदूक, खतरनाक. तर गाईज तुम्हाला एक मस्तवाली चीज दाखवतो. माझ्या भावा म्हणजे माझा भाऊ ज्या टायमाला 10वीमध्ये होता त्या टायमाला त्याला चित्रकलेची खूप आवड होती. त्याची बघून मला पण आवडती सवय लागली. तर हो का, त्यानं किती मस्त चित्र काढलंय. हो उलटे, सॉरी. हो का, किती मस्त चित्र काढलंय त्यानं हातानं. ते पण म्हणजे सगळे हातानंच काढतात तरी त्यानं खूपच छान काढलंय. त्यानं स्वतःचाही फोटो काढलेला आहे ह्याच्यात. हो का, त्यांना 10वीत होता त्या टायमाला त्यानं काढलेला. आता त्याच्यानंतरून जॉब वगैरे लागल्याच्या नंतरून त्यानं आजपर्यंत अशा ह्याला हात पण लावला नाही. पण हे चांगली आठवणी आहेत, 10वीतलं आहे त्याचं. माझ्याहून 3 वर्षानं मोठा आहे तो. तर खूपच छान काढलाय.
आता आमचं सगळं इथलं कंप्लीट झालेलं आहे, एकदम डन मध्ये, पण थोडंच ना राहिलेलं आहे. दाखवतो मी तुम्हाला, बघू शकता.
इकडे तुला भिंत दाखवतो.
तर गाईज तुम्ही बघू शकता आमच्या घरातली छोटूसनी भिंत आहे, पण ती हळूहळू निष्ठत आहे.
काय बोलायला आहे. तर आता तो अर्जुन गेला निघून, घेऊन गेला ती गाडी घेऊन गेला खेळण्यासाठी. आता एवढं सामान काढलंय, हे सगळं फिक्स करावं लागेल. फिक्स करून आता मम्मी बाहेर गेली, मम्मीने ही बघितलेलं नाही. मम्मी आली की पुन्हा मम्मी कालवा करते, ही काय केलास, मगापासून झालं कामच करायला, सकाळपासून झालं, आता 2 वाजलेत काय. आणि लाईट पण गेली हो का.
संध्याकाळच्याला थंडी वाजते आणि दिवसाच्याला गरम होते, काय अवघड आहे. तर ह्याला फिक्स करतो आणि पुन्हा तुम्हाला भेटतो. चला. तर आता आम्ही इथं मस्तपैकी सलापावर शेकोटी करत बसलो.
जुगाड करून ती पण बघा खाली फरशी लावली, कारण की आमचा सलाब घाण काळं पडू नये म्हणून. कसलाय खतरी मी नात करती काय? हा खतरी आहो मी.
येडे येडे झाली ती पण जास्त. पण आज जरा कमी आहे तसं म्हणायला गेलं तर आज थोडं थंडी कमी आहे का नाही?
जास्त आहे उलट, जास्त आहे रे, जास्त करू नका, असं जास्त लावली काय, जास्त करू नका, जास्त
अबे कमी आहे आज, आज जरा कमी आहे. नाहीतर दररोज असं 6 वाजल्यापासून कंटिन्यू थंडी मरणाची चालू होती संध्याकाळी. पण आज जरा थोडीशी, आता 8 वाजलेत तरी थोडीशी थंडी वाढत जाईल. आणि आम्ही सालाबावरत काम करता करताच चालू केला हा कार्यक्रम.
जुगाड. तर गाईज असं बघून तुम्ही कोण बारक्या लेकरांनी असं करू नये. मोठ्या माणसाला सकट घेऊन करा. आम्ही मोठे आहो, आम्हाला काय नसते, पण तुम्ही बारके बघून आमचं कॉपी करू नका, नाहीतर व्हायचं काय तर तुम्हाला ना आमच्यावर नाव यायचं. इसलिए हम चान्स नाही ले सकते, असं आहे आमचं.
हा, बात बरोबर आहे.
तर बघू शकता ह्याच्यामध्ये खडी पण गेली थोडी थोडी. हो का, खडी फ्राय झाला आता ही तर कोण खात पण नाही आला, चवनाच होता.
आपण खाण्यासाठी थोडीच आपण केलं हे.
तर गाईज तुम्ही बघू शकता.
आजचा व्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा, आणि चांगला वाटला असेल किंवा मी अगर कुठल्या दुसऱ्या विषयावर व्लॉग बनवू शकत असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.